नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय पवित्र, भक्तिपूर्ण आणि श्रद्धेचा विषय घेऊन एकत्र आलो आहोत. तो म्हणजे स्वामी समर्थ प्रसन्न होण्यासाठी काय करावे. आपल्या महाराष्ट्रात, विशेषतः दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भ भागात अक्कलकोट स्वामी समर्थ यांचं नाव अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने घेतलं जातं. स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणताच एक वेगळीच ऊर्जा आपल्या मनामध्ये संचारते. म्हणूनच आजचा आपला प्रश्न आहे, स्वामी समर्थ प्रसन्न होण्यासाठी आपण नेमकं काय करावं? सर्वप्रथम लक्षात ठेवा, स्वामी समर्थ म्हणजे एक केवळ योगी, संन्यासी किंवा सिद्ध पुरुष नव्हते, तर ते परब्रह्म परमेश्वराचं एक साक्षात रूप होते. त्यांनी अनेकांना संकटातून सोडलं, रोगमुक्त केलं, अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य दिलं. पण त्यांनी नेहमी सांगितलं, भक्ती करा, श्रद्धा ठेवा आणि नामस्मरण करा. पहिली गोष्ट, स्वामींच्या चरणी श्रद्धा आणि विश्वास. स्वामी समर्थ प्रसन्न होण्यासाठी सर्वात आधी हवी ती म्हणजे निस्वार्थ श्रद्धा. स्वामी माझे आहेत, ते माझं रक्षण करतील, अशी पूर्ण शरणागतीची भावना मनात असायला हवी. हे लक्षात ठेवा, श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही. श्रद्धा म्हणजे विश्वास आणि अनुभव एक यांचं एक सुंदर मिलन. जर तुम्ही मनापासून त्यांना शरण गेला तर ते तुमच्यावर कृपा करणारच. दुसरं म्हणजे स्वामींचं नामस्मरण करा. स्वामी समर्थ म्हणत नाम घेत राहा, मी तिकडे धावून येईन. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ हे नाम मनापासून सतत घ्या. जसं जसं तुम्ही हे नाम मनात घ्याल तसं तसं तुमच्या जीवनात सकारात्मकता येऊ येऊ लागेल, चिंता कमी होतील, मन शांत होईल आणि स्वामींचा आशीर्वाद तुमचं जीवन सुखमय करेल. तिसरं म्हणजे स्वामींचा दररोज जप व पाठ. स्वामींचं स्तोत्र, आरती किंवा मंत्र नियमित म्हणणं फार महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, अथ श्री स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामावली, स्वामी समर्थ आरती किंवा स्वामी समर्थ चालिसा हे नियमित वाचल्याने मन एकाग्र होतं आणि त्यांची कृपा अनुभवास येते. सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावून शांत चित्ताने ही प्रार्थना केली तर नक्कीच स्वामी प्रसन्न होतील. चौथं म्हणजे सेवाभाव ठेवणं. स्वामी समर्थ यांना सेवा फार प्रिय होती. ज्यांना खरोखर मदतीची गरज आहे त्यांना मदत करा. वृद्धाश्रम, अनाथाश्रम, गोरगरिबांना अन्नदान या गोष्टी केल्यास स्वामींचं मन प्रसन्न होतं. कारण ते म्हणायचे, जे ज्या रूपात माझं स्मरण करतो त्याच्या त्याच रूपात मी त्यांच्यासमोर प्रकट होतो. म्हणून दुसऱ्यात देव पाहणं, त्यांची सेवा करणं हाच खरा स्वामी भक्ताचा मार्ग आहे. पाचवं म्हणजे स्वामींच्या लीलांचा अभ्यास. स्वामी समर्थांचे चरित्र, लीलामृत, अनुभव, कथा वाचणं याने भक्ती अधिक दृढ होते. त्यांचे अनंत चमत्कार आहेत. कुणाला रोगमुक्त केलं, कुणाच्या मुलाबाळाच्या समस्यांवर कृपा केली, कुणाच्या नोकरीत यश मिळवून दिलं. या कथा वाचून आपल्या मनात श्रद्धेचा अजून ठाम पाया तयार होतो.
स्वा सहावं म्हणजे स्वामींच्या प्रतिमेची किंवा पादुका पूजन. घरात स्वामी समर्थांची मूर्ती किंवा पादुका असेल तर दररोज त्यांची पूजा करा. तुळशी पान, हार, फूल, नैवेद्य अर्पण करा. संध्याकाळी दिवा लावून आरती करा. स्वामींच्या पूजेमध्ये शुद्धता, एकाग्रता आणि प्रेम असणं अत्यंत आवश्यक आहे. समर्पण भाव हाच पूजेचा आत्मा आहे. सातवं म्हणजे व्रत, उपवास व संयम. स्वामी समर्थ यांच्या कृपेने अनेकांना व्यसनमुक्त जीवन मिळालं आहे. ते नेहमी म्हणायचे, देहाला नाही आत्म्याला जोपासा. त्यामुळे तर तुम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करत असाल तर व्यसन, खोटं बोलणं, द्वेष, राग यापासून दूर राहा. स्वच्छ, संयमी आणि सदाचरण असणं हाच स्वामी मार्ग आहे. स्वामींच्या मंदिराला भेट देणं. अक्कलकोट हे स्वामी समर्थांचं पवित्र स्थान आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी आयुष्यात एकदा तरी अक्कलकोटला भेट द्यावी. तिथं गेल्यावर एक वेगळीच अनुभूती मिळते. शांती, भक्ती आणि समाधान हे सर्व मनात संचारतं. तिथं वटवृक्ष आहे, जिथं स्वामींनी ध्यान केलं होतं. तिथं बसून जर एखाद्यानं मनापासून प्रार्थना केली तर त्याचं जीवनच बदलू शकतं. शेवटी स्वामी समर्थ म्हणायचे, डोळ्यांत अश्रू, हृदयात भक्ती आणि ओठांवर माझं नाम असेल तर मी हजार योजने दूर असलो तरीही धावून येईन. म्हणूनच मनापासून प्रेमानं, श्रद्धेनं, शुद्ध अंतःकरणानं त्यांच्या चरणी लीन व्हा. संकट दूर होतील, मार्ग सापडेल आणि आयुष्यात नक्कीच समाधान मिळेल. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.